CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. शिवसेनेचे राजेश मोरे, विभाग प्रमुख, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिल्या आणि शुभेच्छा देखील दिल्या. हा कार्यक्रम कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय महाराष्ट्र. आज माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या काही सर्वांनी मला प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे प्रत्यक्षरित्या जे काही शुभेच्छा दिल्या त्यांचा मी सगळ्यांचा मनस्पूर्वक ऋणी ऋणी आहे व असेच तुमचे प्रेम कायम माझ्यावरती राहून द्या या अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेश मोरे गेल्या अनेक वर्षापासून पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय जोमानं काम करतायत. तसेच समाजसेवा तरुण मंडळ या माध्यमातून सामाजिक काम अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणं, लोकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या मुलांच्या शालेय शिक्षणासाठी मदत करणं, अशा विविध माध्यमातून लोकांच्या हॉस्पिटलची बिलं असतील, त्यांना आरोग्यविषयक काही अडचणी असतील, अशी विविध समाजोपयोगी कामं करताना राजेश मोरे त्यांचा कामाचा दर्जा उंचावत असताना शिवसेनेचे अनेक आज या त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे शहरातले अनेक वरिष्ठ पदाधिकारी असतील, माजी शहर प्रमुख असतील, विद्यमान पदाधिकारी असतील, अशा अनेक नामवंत सर्वच पक्षीय लोकांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. या भागातल्या अनेक गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. हीच गर्दी आज त्यांना सांगून जाते की समाजामध्ये राजेश मोरेंनी आपला जो ठसा उमटवला त्याची गर्दी एक उत्तर देऊन जाते की या वाढदिवसा दिवशी सर्व थरातील मंडळी या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आली. मी पण त्यांना शिवसेना पुणे शहराच्या वतीनं आणि माझ्या मोरे कुटुंबाच्या वतीनं वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य संपन्न त्यांचं आयुष्य या पुढच्या काळामध्ये राहो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
उत्सव मूर्ती म्हणजे जन्मदिन आहे, त्यांचा वाढदिवस आहे. माझ्या असे विभाग प्रमुख राजेश जी मोरे यांना तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या पर्वती लक्ष्मीनगर शिवसेना शाखेच्या वतीनं मी त्यांना भरभरून हार्दिक शुभेच्छा देतो आणि महत्वाचं म्हणजे त्यांची पुढची वाटचाल आई जगदंबा चांगली करो आणि त्यांचा उत्कर्ष हो, हीच सद्भावना मी आई तुळजा भवानीच्या मी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. जय जय.
आजच्या या अभिषण चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने राजेश भाऊ मोरे यांना शुभेच्छा शुभकामना देण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. मी राजेश भाऊच्या वतीने सर्वांचे हार्दिक हार्दिक सबसे स्वागत या ठिकाणी करतो आणि राजेश भाऊला पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा शुभकामना देत असताना सांगेल की त्यांच्या हातून देव देश हिंदू धर्माची सेवा घडू आणि येणारा काळ त्यांच्यासाठी आरोग्यदायी, त्यांच्या मनातली इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि राजेश भाऊ मोरे यांच्या एकच ध्येय ते म्हणजे या समाजाचं सेवा करणे. म्हणून आज मी खऱ्या अर्थाने त्यांना शुभेच्छा देत असताना सांगेल की त्यांना या पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नव्हे तर महापौर पद हा मिळालाच पाहिजे, कारण त्यांनी केलेला काम हा खूप चांगला काम आहे आणि नेहमी ते लोकांसाठी उपलब्ध असतात. जसं एटीएम असतात तसेच राजेश भाऊ सुद्धा एटीएम आमच्यासारखे आहे आणि ते सतत कुठलाही काम आम्ही तिथं घेऊन गेले तर ते काम केल्याशिवाय आम्हाला पाठवत नाही. म्हणून राजेश भाऊ यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी माझ्या खान परिवाराच्या वतीने आणि पुणे शहर शिवसेना यांच्या वतीने शुभेच्छा शुभकामना देतो. आणि जाता जाता एवढाच म्हणतो, बँकेत व्यवहार करण्यासाठी लागतात चेक, बँकेत व्यवहार करण्यासाठी लागतात चेक, आमचे राजेश भाऊ मोरे यांचा स्वभाव लाखात एक. आणि आज आम्ही या ठिकाणी कापणार आहे केक, कापणार आहे केक. धन्यवाद.
शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेशजी मोरे यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी जमलोय. शिवसेनेचा कार्यकर्ता हा कायम समाजासाठी झटणारा, अहोरात्र काम करणारा आणि राजेश मोरे हा 80% समाजकारण, 20% राजकारण हा शिवसेनेच्या विचाराने या ठिकाणी काम करीत आहे. गेले अनेक वर्ष लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी बरेच प्रयत्न केलेले आहेत आणि या ठिकाणी शिवसेनेचं नाव मोठं केलं. शिवसेनेचं काम करत असताना अनेक सवंगडी जमवणं किंवा अनेक मित्र जमवणं, अनेक कार्यकर्ते जमवणं, शिवसेनेच्या एक मोठ्या पदावर आज त्या ठिकाणी काम करीत आहे. मी पुणे शहर शिवसेना माझ्या कुटुंबाच्या वतीने, समाधान मित्र मंडळाच्या वतीने त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचं आणि समाधानाचं जावं अशी या तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आज आमचे राजेश भाऊ यांच्या वाढदिवसा निमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. असंच त्यांची राजकारणामध्ये भावी जीवनात त्यांचं मोठं येवो आणि यावेळेस ते नगरसेवक व्हावं.
ते लोक म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं. कारण सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. अरे माणसानं व्हायचं झालं तर परीच व्हावं, अरे ज्यांच्या संगतीत जावं त्यांचंच सोनं करावं.
राजेश भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आनंदाची वाट आहे आणि त्यांच्या जीवनात त्यांनी आजपर्यंत जे काही केलेलं आहे हे तुम्ही आम्ही इथं हजर राहून त्याची पोच पावती देत आहोत. याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांच्यासाठी एक शेर ऐकवतोय. आपण सर्वांनी लक्ष देऊन हा शेर ऐकावा ही माझी आग्रहाची नम्र विनंती आहे. न घबराओ जमाने के जुल्मों सितम से, न घबराओ इस जमाने के जुल्मों सितम से, घड़ी दो घड़ी की ये जालिम हवा है, जिए जा जमाने में दो चेहरे बनकर, तेरे जिंदगी का मुहाफिज खुदा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा मित्र मंडळातर्फे राजाभाऊ मोरे यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा व ए दोस्ती ए दोस्ती हम नहीं तो छोड़ेंगे.
आमचे प्रिय मित्र राजू मोरे यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला त्यांनी इथं वाढदिवसाचे आमंत्रण दिल्याबद्दल आम्ही त्यांचा ओबीसी राष्ट्रवादी ओबीसी अध्यक्ष हरीश लडकत यांचा त्यांचा सत्कार केलेला आहे. आमचे राहुल तांबे कॅन्टोन्मेंटचे कार्याध्यक्ष आणि जोशी जे मोहन सिंग राजपाल यांचे पीए असलेले, आणि त्यात सगळ्यात चांगला आनंद वाटतो एवढं की एवढ्या मोठ्या संख्येने त्यांनी आज लोक जमवले आणि लोक त्यांना विश करायला आले. त्याबद्दल राष्ट्रवादीतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे प्रिय असे शिवसेनेचे ठाकरे गटाचे विशेष करून खंदे असे नेतृत्व करणारे माझे मित्र राजेशजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी हे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज यांच्या या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना राजकीय कारकिर्दीमध्ये भावी नगरसेवक म्हणून आपण सगळ्यांनी समोर आजच्या दिवसाची हीच शुभेच्छा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सत्तेवर मुख्यमंत्री म्हणून हीच शुभेच्छा या ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद.
राजेश मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचे पुढचे वाटचालीसाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते. ते एक अपेक्षा करते की ते पुढे आपले नवीन नगरसेवक हो.